तुमचा बाप शेतकरी, तुमचा पंजा शेतकरी, तुमचा आजा शेतकरी आणि आपण स्वतः शेतकऱ्याचे लेकर आहोत. म्हणून ही लढाई आपल्याला आपल्या हातात घ्यायची. मित्र, पल्ला खूप मोठा आहे. ज्या फडणवीस ना त्याला टाळ वाजिता येत आहे का मृदुंग वाजिता येत आहे मला माहित नाही, पण 15 वर्षाखाली त्याने ना गळ्यामध्ये टाळ घातला होता आणि मोर्चा काढला होता आणि म्हणाला होता की कापसाला 15,000 रुपये भाव, सोयाबीनला 10,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. आमचं सरकार येऊ द्या. ओला दुष्काळ पडला होता तो तेच फडणवीस सरकार म्हटलं होतं की मला माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, ती पिकाची द्या आणि जमीन खरडून गेली त्याची मदत वेगळी द्या. कोण म्हटलं होतं? फडणवीस. तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, सगळ्या आमदाराला विनंती आहे, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला पण विनंती आहे, त्या फडणवीसला सांगा रे बाप्पा, तो मुख्यमंत्री झाला रे, अजून तो विरोधी पक्षनेता नाही, जे शब्द पाळले होते ते कर. आमची मागणी रास्त आहे.